नमस्कार, maharashtrian pangatमध्ये आज आपण अगदी घरच्या घरी शुद्ध तुपाच्या फुलवाती कशा तयार करायच्या ते आज आपण बघणार आहोत. सध्या श्रावण महिना सुरू होत आहे आणि श्रावण महिन्यामध्ये एकामागोमाग सण समारंभ सुरूच असतात आणि त्यावेळेला या अशा घरच्या घरी तयार केलेल्या फुलवातींचा उपयोग आपल्याला खूप जास्त होतो. तर इथे तुम्ही बघू शकता ही फुलवात अगदी अशी सहजपणे प्रज्वलित झालेली आहे. तर याच पद्धतीच्या अगदी शुद्ध तुपाच्या फुलवाती तयार करण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पटकन फुलवाती करायला सुरुवात करूया. तर इथे फुलवाती तयार करण्याकरिता सगळ्यात आधी असा स्वच्छ आपल्याला कापूस घ्यायचा आहे आणि यासोबतच एका वाटीमध्ये अगदी थोडंसं दूध घ्यायचं आहे. त्यानंतर आता अगदी अशी साधी फुलवात कशी तयार करायची ते बघूयात. फुलवात तयार करण्याकरिता सगळ्यात आधी आपल्याला हातामध्ये अगदी थोडासा कापूस घ्यायचा आहे आणि त्यानंतर याला बघा असा हा मोकळा करायचा आहे. कापूस अशा पद्धतीने मोकळा केल्यानंतर या कापसाला असा गोलाकार आकार द्यायचा आहे आणि छान असा प्लेन करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता दुसऱ्या हातामध्ये आपल्याला अगदी छोटासा कापसाचा असा घट्ट असा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे आणि हा गोळा आपल्याला या कापसाच्या मध्यभागी ठेवून हा कापूस आपल्याला असा एकत्रित करायचा आहे. तर हा कापूस एकत्रित झाल्यानंतर हा जो वरचा भाग असतो ना, तर याला अशा पद्धतीने दुधाच्या बोटाने हा असा कापूस आपल्याला बोटांनी फिरून घ्यायचा आहे, म्हणजेच याची अशी छान वात करून घ्यायची आहे. तर ही वात तयार करत असताना ही वात आपल्याला अगदी पातळ करायची नाही, थोडी जाडसरच आपल्याला ठेवायची आहे. आणि इथे बघा अशी मस्त अशी फुलवात बनून इथे तयार झालेली आहे. त्यानंतर मी तुम्हाला पुन्हा एक फुलवात तयार करून दाखवते. जर फुलवात तयार करत असताना फुलवातीची वात जर जास्तच पातळ झाली असेल तर त्यासाठी काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. तर इथे बघा मी इथे अगदी असा छोटासा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि हा मध्यभागी ठेवून हा कापूस मी इथे एकत्रित आणलेला आहे. त्यानंतर आता बोटाच्या मदतीने हा कापूस आपल्याला फिरून घ्यायचा आहे. तर या फुलवातीची वात खूप जास्त पातळ झालेली आहे, तर त्यासाठी आपल्याला हातामध्ये अगदी थोडासा कापूस घ्यायचा आहे आणि हा कापूस दुधाच्या बोटाने आपल्याला याला असा जोडून घ्यायचा आहे. म्हणजेच बघा अगदी अशी जाडसर इथे वात तयार झालेली आहे. तर याच पद्धतीने मी आता सगळ्या फुलवाती इथे तयार करून घेणार आहे. बघा ही सुद्धा फुलवात अगदी अशी छान आणि सुरेख इथे तयार झालेली आहे. तर याच पद्धतीने मी इथे सगळ्या फुलवाती तयार करून घेतलेल्या आहे. बघा सगळ्या फुलवाती अगदी अशा छान इथे तयार झालेल्या आहे. त्यानंतर आता या वातींना हळदी कुंकू किंवा अष्टगंध आपल्याला लावून घ्यायचा आहे. म्हणजेच या वाती दिसायला खूप सुंदर दिसतात, नाही लावलं तरीसुद्धा चालेल. तर मी इथे आता या वातींना छान असं कुंकू लावून घेत आहे. तर इथे सगळ्या फुलवाती तयार झाल्यानंतर या फुलवाती आपल्याला दहा मिनिटाकरिता कोरड्या करून घ्यायच्या आहे, कारण त्या अगदी थोड्याशा ओल्या असतात, कारण त्याला दुधाचा बोट लागलेला असतो. आणि या फुलवाती अगदी थोड्याशा कोरड्या करून घेतल्यानंतर त्या या फुलवाती जास्त काळपर्यंत टिकण्यासाठी मदत होते. तर इथे सगळ्या फुलवातींना मी इथे कुंकू लावून घेतलं. त्यानंतर मी इथे म्हशीचे तूप घेतलेले आहे, तुम्ही इथे गाईचे सुद्धा तूप वापरू शकता.
त्यानंतर या वाती आपल्याला या तुपामध्ये टाकायच्या आहे आणि ही वात तुपामध्ये टाकल्यानंतर याची वातसुद्धा आपल्याला छान तुपामध्ये ओली करून घ्यायची आहे. म्हणजेच फुलवात लावत असताना अशी पटकन लागल्या जाते. तर मी इथे फुलवात तयार करण्याकरिता काही औषधांच्या बॉटलांचे झाकण घेतलेले आहे. त्याचबरोबर काही पाण्याच्या बॉटलांचे पण आपण झाकण घेऊ शकतो. त्याचबरोबर मी इथे आईसचा ट्रेसुद्धा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे अगदी छोट्या आकाराचे चॉकलेटचे ट्रे असतील तर तुम्ही ते सुद्धा इथे वापरू शकता. अगदी घरच्या घरी आपण या फुलवाती तयार करू शकतो. तर मी इथे या ट्रेमध्ये सुद्धा या फुलवाती टाकून घेत आहे. तर या फुलवाती अशा पद्धतीने टाकून झाल्यानंतर राहिलेलं तूप आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि या सगळ्यांमध्ये तूप टाकून झाल्यानंतर हे सगळं आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. म्हणजेच फ्रीजमध्ये ठेवल्याने या फुलवाती अशा पटकन तयार होतात. तर मी इथे दहा ते वीस मिनिटांकरिता हे सगळं फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर इथे दहा ते वीस मिनिट मी या फुलवाती फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या आणि दहा ते वीस मिनिटानंतर बघा या फुलवाती अगदी अशा छान अशा बनवून तयार झालेल्या आहे. त्यानंतर आता या फुलवाती बघा आपल्याला अगदी अशा हलक्या हाताने काढून घ्यायच्या आहे. तर बघा या फुलवाती अगदी अशा सुंदर इथे तयार झालेल्या आहे. तर याच पद्धतीने मी इथे या फुलवाती काढून घेणार आहे आणि इथे अगदी घरच्या घरी घरच्या साहित्यांमध्ये इथे फुलवाती बनवून तयार झालेल्या आहे. तर या फुलवाती स्टोअर करत असताना आपल्याला एखाद्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवायच्या आहे आणि प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवत असताना तो डब्बा नेहमी आपल्याला फ्रीजमध्येच ठेवायचा आहे, कारण या फुलवाती आपण अगदी घरच्या घरी शुद्ध तुपापासून तयार केलेल्या आहे. त्यामुळे या फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे या अगदी अशा सेट असल्यासारख्या राहतात. तर मी इथे अशा पद्धतीने या एका डब्यामध्ये टाकून घेत आहे. तर बघा अगदी अशा मार्केटसारख्या घरच्या घरी फुलवाती बनवून तयार झालेल्या आहे. तर आपल्याला बऱ्याच वेळा सणासुदीकरिता या अशा तुपाच्या फुलवातींचा उपयोग होतो आणि घरच्या घरी या अशा फुलवाती तयार करून राहिल्यानंतर कितीही घाईमध्ये राहिलं तरी आपल्याला धावपळ होत नाही. या फुलवाती आपल्याला उपयोगात पडते. त्यामुळे तुम्ही अशा फुलवाती घरच्या घरी शुद्ध तुपाच्या तयार करून ठेवू शकता. आणि इथे बघा अशा मस्त या फुलवाती तयार करून झालेल्या आहे. तर तुम्हाला या फुलवातींचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे maharashtrian pangatला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्र आणि मैत्रिणींना सुद्धा शेअर करा. तर चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.